शुभ संध्याकाळ मित्रांनो, एकदा तुमचा D S P blogging channel तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो आता वाजले साडेसहा आणि तुम्ही पण तुम्ही पण विचार करत असेल की हा संध्याकाळी का ब्लॉग शूट करतोय. तर असं झालं मित्रांनो की दरवर्षीप्रमाणे आमचा गणपती गणपती हा पूजन आमचा तीन हजार चार वाजता होतो पहाटे, पण यावेळीच लेट झालं, नऊ वाजता आले ब्राह्मण आणि त्यामुळे हा ब्लॉग मी आज लेट शूट करतो संध्याकाळी. आणि संध्या सकाळी भरपूर पाहुणे होते म्हणून हा ब्लॉग नाही शूट करता आला. आणि आमची दहा कमसे कम दहा साडे दहा वाजेपर्यंत आमचं गणपती पूजन झाली. आणि मग तसे आमचे प्रा अगोदर आमच्याकडे पाहुणे आले होते, तेव्हा गणपतीची पूजा पण झाली होती आणि लेट पूजा झाली आणि तेवढे पाहुणे आले होते म्हणून हा मला टाईम पण नाही भेटला. आणि तुम्हाला नक्की हा ब्लॉग बघायला भेटेल सकाळचा, गणपती पूजन कशी झाली, कारण माझ्या मामाची मुलगी होती तेवढ्या माझ्या मामाचा मुलगा आणि मामाची मुलगी पण आली होती. मग ती तिन्ही ब्लॉग हा शूट केला आहे. गणपतीची आम्ही व्यवस्थित आमची गणपतीची पूजा कशी व्यवस्थितपणे पार पार कशी पार पाडली झाली ती तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल आणि हा तो व्हिडिओ नक्की टाकेल मी याच्यामध्ये. तर
गुरुमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तीन वेळा पाणी पिया. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम केशवाय नमः स्वाहा. तीन वेळा पिया. ओम नारायण नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्याला हात धुया. ओम गोविंदाय नमः इति हस्त प्रक्षालम. बाईला पण पाणी दे प्यायला. बोल बाईला पण दे. ते पण बाईला पण पाणी दे. आता हात जोडा. हात जोडा. ओम भू ओम वा ओम स्वा ओम ओम तत्सवितुर्वरेण्यं भगदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. देवाला बाबा खुल्ला खुल्ला करा बाबा.
कैची देऊ का?
गणपती बाप्पा
मोरया.
कैची घे ना.
मी लढणं उभी करू.
पितृभ्यो नमः. माता पितृभ्यां नमः. काल काम परशुभ्यां परशुरामाभ्यो नमः. सर्वेभ्यो देवाभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणाभ्यो नमः. इतर कर्म प्रधान देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु.
हे नाही ना.
अस्माक सकुटुंबं पूर्वक समस्ता अभ्युदयार्थच अद्य भाद्रपद शुक्ल चतुर्थ्या प्रतिवार्षिक विहितं श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथा.
ते काय
कलश मुखे विष्णु कंठे रुद्र समाशिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगुणा मातृघरा सुधा कुक्षतु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेदा अंगे सहिता सर्वे कलशतु समाश्रितः. तत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करिता आयुर्देव पूजा दुर्दशे कारका गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् संधि गुरु कलश देवता नमः. सर्वोपचारार्थं गंधाक्षतं पुष्पं समर्पयामि. आता म्हणजे गंध पुष्प जे आहे ते टाका.
मित्रांनो, यावेळेस दोन गणपती आहेत, एक माझ्या नवसाची आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे बसवतो ती पाच जणांची ती आहे. यावेळेस दोन गणपती आहेत. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. तुम्ही चला माझ्यासोबत. बोला गणपती बाप्पा मोरया.
मी एकटीच बोलू, मी पण बोलतो नाही.
तर मित्रांनो, ही आपली नवसाची गणपती आहे छोटी आणि ही पण नवसाची आहे.
हम्म.
आणि ही आम्हाला काल भरपूर उशीर झाला ही मोठी गणपती आणताना. आणि तर आम्ही ही आम्ही घरी साडे सहा वाजेपर्यंत घरी आलो गणपती घेऊन. पण आम्हाला ही गणपती आणताना खूप थोडासा प्रॉब्लेम झाला आम्हाला. आणि आता मम्मी आहे, तर बघूया. आता वाजले सात आणि आता आरतीचा पण टाईम होईल. तर यावेळेस आपला ब्लॉग हा लेट शूट होतो आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. घरात घरात पण कोणी नाही, फक्त मम्मी आणि पप्पा आहेत आणि भाऊ आणि मी आहे.
सगळ्या फिरायला
आणि भाऊ आणि वहिनी ते लोक दर्शन घेण्यासाठी गेलेत.
आणि पप्पा भरणी घेऊन येतात. पाण्याची.
सो मित्रांनो, या तुम्ही दर्शन घ्यायला. तर आपल्या यावेळेस नऊ दिवसाची गणपती आहे.
आणि जेवायला पण या.
आम्ही
नऊ दिवसाची आहे गणपतीचं.
नऊ दिवसाची आहे ना, नऊ दिवसाची यावेळेस गणपती आहे.
हा, नऊ दिवस.
आणि रविवारी रविवारी विसर्जन आहे, पंधरा तारखेला ना, पंधरा तारखेला विसर्जन आहे.
उशीर आहे. हा, पंधरा तारखेला विसर्जन आहे. पण जेवायला या सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शनिवार.
हां बघा, मम्मा बघितलं, मम्मीने पण आता आमंत्रण दिलं. हो मित्रांनो, आता आरतीचा टाईम झाला आहे, आता आपण आरती करूया. चला. दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम.
तो मित्रांनो, आपली आरती वगैरे झाली आणि जेवण पण झालं जस्ट. आणि उद्यासाठी मम्मी पुऱ्या बनवत आहे आणि मम्मी आता पुरे तळत आहे आणि त्याच्याबरोबर श्रीखंड असेल नाश्त्याला, दाखवतोय तुम्हाला. हे बघा, तर मम्मीने उद्याच पुऱ्या पुऱ्या केल्या असत्या, पण उद्या भरपूर गाय होईल आणि पाहुणे पण चालूच आहेत. काय मम्मी? हे बघा.
आमचे पाहुणे आता नऊ दिवस.
हम्म कारण आमच्या घरात तीन दिवस तीन दिवस कोण जास्त येत नाही जेवायला आणि तीन दिवस गेले ना तर बरोबर मग चौथ्या दिवशीपासून लोक जेवायला येतात घरी, कारण तीन दिवसाचे गणपती जातात. हे बघा पुऱ्या मस्त स्पायसी आहेत, म्हणजे पूर्ण फुगून गेलेत, असे कुरकुरे झालेत.
या खायला या, खायला या, पुरे खायला या. आहे ते ना एकदा तेव्हा पोराला बरोबर देऊन बघ
आणि हे बघा
नको नको लबड झाले.
पुन्हा कधी मित्रांनो, बाप्पाच्या आगमनाचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाजूला बेल आयकॉन करा. असंच भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.